मित्रांनो, जमीन मोजणीमध्ये बऱ्याच लोकांना भरपूर प्र प्रॉब्लेम येत होते आणि जमीन मोजणीची प्रक्रिया ही किचकट असल्या कारणामुळे लगतचा शेतकरी असो किंवा संबंधित शेतकरी असेल, म्हणजे आपल्या खातेदार असेल, तर तो आपली एखादी जमिनीवर अतिक्रमण केलं असेल किंवा कोणत्याही प्रकारचं त्याला जर आपल्या जमीन मोजणीमध्ये जर प्रॉब्लेम येत असेल तर तो कधीच जमीन मोजणी होऊन देत नव्हता. त्यासाठी शासनाने आपल्यासाठी ई प्रणाली टू पॉईंट झिरो म्हणजे ई प्र ई मोजणी दोन पॉईंट झिरो अशा प्रकारची ही योजना राबवण्याला आता सुरुवात केलेली आहे आणि सगळ्या मोजण्या या योजनेअंतर्गत म्हणजे या प्रणाली अंतर्गतच आता होणार आहे. त्यामुळे लोकांना जो फायदा होणार आहे, लोकांना जी सवलत मिळणार आहे किंवा जे काय त्यांना प्रॉब्लेम येत होते, एखादा शेतकरी जर त्यांना अडवत असेल किंवा जर तो शेतकरी आहे तो विनाकारण त्रास देत असेल, मोजणी होऊन देत नसेल आणि एखादी जर हरकत घेत असेल किंवा वारंवार हरकत घेत असेल तर शासनाने त्याच्यावर सुद्धा सोल्युशन काढलेलं आहे. तर हा जो व्हिडिओ आहे तो तुम्ही बिना स्किप म्हणजे न स्किप करता बघायचा आहे, कारण की जर तुम्हाला आता मोजणीची गरज नाहीये, भविष्यात कधीही तुम्हाला मोजणीची गरज असू शकते आणि कशा प्रकारे मोजणी होणार आहे त्याच्यात शेतकऱ्यांचा काय फायदा आता या योजनेअंतर्गत म्हणजे लोकांना आणि शेतकऱ्यांच्या फायद्यासाठीच हा योजना आणि प्रणाली आणलेली आहे टू पॉईंट झिरो जमीन ई प्रणाली ई मोजणी. तर काय त्याच्यात फायदे आहेत आणि कशा प्रकारे ही प्रणाली काम करणार आहे ई ई मोजणी टू पॉईंट झिरो, तर आपण सविस्तर माहिती घेणार आहोत आणि व्हिडिओ थोडा हा मोठा होऊ शकतो. दहा मिनिटं काढा, तुमचे जे जमिनीचे प्रॉब्लेम असतात या दहा मिनिटांमध्ये जमीन मोजणीचे प्रॉब्लेम असतात त्याबद्दलच मी पूर्ण डिटेल माहिती देणार आहे आणि पूर्ण समजवणार आहे की कशा प्रकारे ई मोजणी दोन पॉईंट झिरो ही योजना आणि हे जे आता नवीन शासनाने काम सुरू केलेलं आहे ते काय काम करणार आहे. कारण की एखादा शेतकरी असेल तो एखादी मोजणी टाकली तर लगतदार किंवा संबंधित जो शेतकरी असायचा खातेदार तो कधीच होऊन देत नव्हता आणि हरकतवर हरकत हरकतवर हरकत घेत होता, त्यामुळे त्या बिचाऱ्याची कधी मोजणीच होत नव्हती. तर त्या शासनाने आता त्याच्यावर सोल्युशन आणलेलं आहे आणि कशा प्रकारचं आणलेलं आहे म्हणजे पूर्ण डिटेलमध्ये आपण व्हिडिओ बघणार आहे. तर कसं असतं मित्रांनो की जमीन हा शेतकऱ्याचा अस्तित्वाचा एक आधार असतो, म्हणजे जो शेतकरी आहे त्याचा एक आधार म्हणून हा जमीन असे, त्याच्या मालकीची जमिनीची अचूक मोजणी असणे हा त्याचा मूलभूत अधिकार आहे. परंतु दुर्दैवाने महाराष्ट्रातील अनेक शेतकरी दशकांपासून या मूलभूत अधिकारांपासून वंचित राहिलेले आहेत. वादग्रस्त सीमा असो किंवा असं अस्पष्ट नकाशे, अनेक हरकती आणि अपुऱ्या प्रशासकीय व्यवस्थामुळे असंख्य शेतकऱ्यांना न्यायालयाच्या चकरा माराव्या लागतात, वर्षानुवर्षे वाट पाहावी लागते. म्हणजे या समस्येवर तोडगा म्हणून महाराष्ट्र शासनाने आणलेली ई मोजणी टू पॉईंट झिरो ही योजना शेतकऱ्यांसाठी एक आशेचा किरण बनली आहे. या योजनेत केवळ तंत्रज्ञानाचा वापर करून मोजणी प्रक्रिया अचूक आणि जलद करण्यापेक्षा करण्यापेक्षा संपूर्ण प्रणालीमध्ये पारदर्शकता आणि न्यायसुलभता आणि विश्वासार्हता आणण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे. डिजिटल क्रांतीमध्ये जमिनीची जी न्यायालयाकडे पारंपरिक मोजणी पद्धत अनेक समस्या होत्या. भूम जे भूमापक आहेत जेव्हा क्षेत्रावर जाऊन पाहणी करायचे तेव्हा फक्त अर्जदाराची उपस्थिती असायची, म्हणजे जो अर्ज अर्ज करतो तो फक्त तिथे उपस्थित राहायचा आणि नंतर हरकतीवर हरकती यायला सुरुवात होते. त्यामुळे सहधारक आणि लगतदार हे इतर संबंधित व्यक्तींची त्यांची बाजू मांडण्याचा सं, संधीच मिळत नसे. याचा परिणाम म्हणजे नंतर विरोधी किंवा हरकती आणि न्यायालयाची प्रकरणे वाढत जात.
पण ई मोजणी टू पॉईंट झिरोमध्ये हा दोष दूर करण्यात आलेला आहे. म्हणजे आता कशा प्रकारे काम होणार आहे, आता कोणत्याही मोजणीपूर्वी संयुक्त सुनावणीची तरतूद आहे. म्हणजेच त्यामध्ये अर्जदार, सहधारक, लगतधारक आणि इतर संबंधित व्यक्तींना आधीच सूचित करण्या करा म्हणजे करून एकाच वेळी त्यांना बोलवलं जाणार आहे. या सुनावणीचा प्रत्येकाला आपली बाजू मांडण्याचा संधी तिथे दिली जाणार आहे आणि लोकशाही पद्धतीने सर्वांचं म्हणणं ऐकून घेतल्यानंतरच पूर्व जी पुनर्मोजणी आहे त्याचा करण्याचा निर्णय तिथे घेतला जाणार आहे. आता एक शेतकरी जो आता कसं असतं की माझ्या पिढीनं पिढी चाललेली जमिनीच्या वादामुळे आमच्या कुटुंबात सतत तणाव होतो. आता एखादा एक उदाहरण देतो की शेतकरी आहे, त्याच्या पिढ्यानपिढी चाललेल्या जमिनीच्या वादामुळे त्यांच्या कुटुंबात सतत तणाव म्हणजे असत राहतो, म्हणजे त्याचं आयुष्य पण निघून जातं. ई मोजणी दोन दोन पॉईंट झिरोमध्ये आम्हाला एकत्र बसून एकमेकांशी बाजू ऐकण्याची संधी मिळाली आणि वाद मार म्हणजे वाद आहे ते मार्गी लागू शकतात. हे केवळ भू भूपा भूमापन बद्दलच नाही तर संवादनाबद्दल आणि समस्यांबद्दल सुद्धा आहे. आता त्याच्यात त्यांनी जे दिलेलं आहे ते आपण आपण बघूया की आधुनिक तंत्रज्ञानामुळे अचूकता आणि विश्वासार्हता म्हणजे कशा प्रकारे आहे. ई मोजणी टू पॉईंट झिरो मध्ये वापरण्यात येणारे भूकर मापक हे एक अत्याधुनिक तंत्रज्ञान आहे. पारंपरिक साधनापेक्षा हे मापन अधिक अचूक आणि जलद असते. या तंत्रज्ञानामध्ये जी पी एस, रोबोटिक्स आणि लेझर तंत्रज्ञानाचा समावेश आहे, जे एकत्रित येऊन सेंटीमीटरपर्यंत अचूक मोजणी करून देऊ शकतात. म्हणजे तुमचा एक एम एमचा सुद्धा तिथे ते फरक पाडून देणार नाहीये. पूर्वी कसं व्हायचं की पूर्वी मोजणीसाठी दिवसभर काम तिथे करावं लागत होतं, पण आता हेच काम काही म्हणजे तासात पूर्ण होते, म्हणजे जलद होते. शिवाय डिजिटल तंत्रज्ञानामुळे मोजणीचा निकाल तात्काळ उपलब्ध होतात आणि त्याचे डिजिटल नकाशे तयार होतात. त्यामुळे गैर गैरव्यवहार किंवा दस्तावेजाशी छेडछाड किंवा नकाशामध्ये चुका होण्याची शक्यता ही पूर्ण कमी होऊन गेलेली आहे. आता भूकर मापक तंत्रज्ञानामुळे आम्ही दिवसाला किमान म्हणजे जो एखादा भूकर मापक असेल तो दिवसाला पाच मोजण्या करू शकतो, जे पूर्वी शक्य नव्हते. शिवाय मोजणीची अचूकता म्हणजे नव्याण्णव पॉईंट नऊ म्हणजे नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव असण्याचे वाद उद्भवण्याची शक्यता खूपच कमी झालेली आता आहे. शेतकऱ्यांना आता त्याच्या मोजणीचा निकालावर विश्वास वाटू लागलेला आहे. आता अपील प्रक्रिया म्हणजे एखादी मोजणी झाली तर त्याच्यात अपील प्रक्रियेमध्ये काय कशा प्रकारे सुधारणा त्यांनी केलेली आहे. तर ई मोजणी दोन पॉईंट झिरोच्या पूर्वी जमीन मोजणीच्या बाबतीत अनेक स्तरावर अपील करण्याची तरतूद होती. याच परिणाम म्हणून एक प्रकरण म्हणजे दशकभर रखडलं जायचं, म्हणजे प्रत्येक अपिलामध्ये पुन्हा मोजणी व्हायची, नवीन हरकती येत असल्यामुळे प्रकरण पुढे ढकलले जायचे, म्हणजेच हरकतवर हरकत आल्यामुळे त्याची कधी मोजणीच म्हणजे फायनल होत नाहीये. त्यामुळे एखादा जर एखादा प्रॉब्लेममध्ये असेल माणूस तर त्याचा म्हणजे निकालच कोणत्याच प्रकारे लागत नाही. आता नवीन प्रणालीमध्ये अपील प्रक्रिया म्हणजे दोन स्तरावर त्यांनी ठेवलेली आहे, मर्यादित करण्यात आलेली आहे. प्रथम मोजणीनंतर जर कोणाला आक्षेप असेल तर तो Bhumi abhilekh उपअधीक्षक यांच्याकडे पहिली अपील करू शकतो. या निर्णयावरही समाधानी नसेल तर तो जिल्हा Bhumi abhilekh द्वितीय अपील तिथे त्यांना करायची आहे. आता द्वितीय अपीलचा निर्णय तो अंतिम मानला जाणार आहे आणि त्यानंतर पुढील अपीलासाठी कोणताही मार्ग त्यांना शिल्लक राहणार नाही. म्हणजे त्यांना फक्त आता दोनच अपीलाचा मार्ग ठेवलेला आहे. म्हणजे जे पुढे वारंवार अपील व्हायचे आणि निकाली निघत नव्हतं प्रकरण एखादं, तर इथे फक्त दोन होणार, एक तर उपअधीक्षक Bhumi abhilekh तालुका लेवलला आणि त्याच्यानंतर अधीक्षकांकडे भूमी अभिलेखचं अधीक्षक जिल्हा Bhumi abhilekh आहे तिथे त्यांना करावी लागणार. आता अपील प्रक्रियेची मर्यादामुळे शेतकऱ्यांना वेळ आणि पैसा त्यांचा वाचणार आहे, त्यामुळे निकाल अधिक वेगाने लागणार आहे आणि न्यायालयावरचा भारही कमी होणार आहे, कारण की वाद झाल्यामुळे कोर्टात जायचे लोक, कोर्ट कमिशनचा दावा दाखल करायचे. आता हा निर्णय खूप चांगला आहे, कारण न्याय विलंबित होणे म्हणजे न्याय नाकारणेच असतं. म्हणजे एखादं प्रकरण जर विलंब झालं म्हणजे तो न्याय रखडलेलाच आहे असंच त्यांचं म्हणणं आहे. आता जी एस I प्रणालीचा पण त्यांनी जोड जोडलेली आहे. आता जी एस I म्हणजे काय, नकाशाची जी अचूकता असते. आता ई प्रणाली दोन पॉईंट झिरोमध्ये सर्व मोजणी नकाशे भौगोलिक माहिती प्रणाली म्हणजे जिओग्राफिक इन्फॉर्मेशन सिस्टीम म्हणजे जी एस I. तुम्ही जर पहिले भूनक्षा वेबसाईट वापरली असेल तर त्या भूनक्षा वेबसाईटवर जे जिओग्राफिक इन्फॉर्मेशन म्हणून एक ऑप्शन यायचं, ते शासनाने आता बंद केलं, कारण की त्याच्यात त्यांच्या भरपूर चुका होत होत्या, म्हणून लोकांचे त्याच्यात उलट वाद वाढत गेले, त्यामुळे त्यांनी ते बंद करून टाकलं. पण आता ज्या मोजण्या होणार आहेत त्या पूर्ण जिओग्राफिक इन्फॉर्मेशन सिस्टीम म्हणजे जी एस आयच्या आधारे होणार आहेत आणि तशा प्रकारेच नकाशे तुम्हाला दिले जाणार आहेत. म्हणजेच तुम्हाला जी फाईल येईल ती पूर्ण गुगल मॅपवर बसवलेली दिली जाणार आहे. म्हणजेच त्यामुळे मोजणी नकाशे सॅटेलाइट इमेजरी आणि अन्य भूस्थानिक डेटाशी जोडले जाऊ शकतात. या तंत्रज्ञानाचा जमिनीचा नकाशे अधिक संपूर्ण आणि अचूक आणि पारदर्शकता देवी म्हणजे बनणार आहेत. आता पूर्वी काही नकाशामध्ये महत्त्वाच्या खुणा ज्या असतात त्या वैशिष्ट्य किंवा स्थलांतराच्या तपशिलाचा अभाव असायचा. म्हणजे जी एस I तंत्रज्ञानामुळे आता नकाशामध्ये रस्ते, पाणवठे, नैसर्गिक सीमा आणि अन्य महत्त्वाच्या वैशिष्ट्य जे असतात ती समाविष्ट करणे शक्य झाले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना त्याचा जमिनीचा अधिक चांगला म्हणजे आकलन आता होणार आहे. आता जी एस I प्रणाली मी तुम्हाला समजली आहे. तर जी एस I प्रणालीचा सर्वात मोठा फायदा म्हणजे जे नकाशे डिजिटल स्वरूपात असल्यामुळे त्याचा अधिकृत बदल करणे शक्य आहे. प्रत्येक बदल लॉग केला जातो आणि त्याचा माग मागावा ठेवला जातो. त्यामुळे भूमाफियाची जी जमीन हडप करण्याचा प्रयत्न जो होता तो आता तिथे थांबला आहे. तर आता जी दू टू पॉईंट झिरो ई मोजणी प्रक्रिया आणलेली आहे त्याच्यात कसं आहे की ऑनलाईन अर्ज प्रक्रिया त्यांची त्यांनी सुरू केलेली आहे. म्हणजे आपल्याला जे Bhumi abhilekh अधिकाऱ्यांना म्हणजे ऑफिसमध्ये जाऊन अर्ज करायचा होता तो आपल्याला जायची गरज नाही आहे. तर ई मोजणी टू पॉईंट झिरोमध्ये शेतकऱ्यांना जमीन मोजणीसाठी ऑनलाईन अर्ज करता येतो. हे महसूल विभागाच्या अधिकृत वेबसाईट आणि मोबाईल ॲपवर करता येतं. म्हणजे तुम्ही घरी बसल्या सुद्धा मोजणी जमीन मोजणीची अर्ज भरू शकणार आहे. अर्ज करण्यासाठी शेतकऱ्यांना त्याचे आधार कार्ड, सातबारा उतारा आणि जमिनीचे संबंधित कागदपत्रे अपलोड करावी लागतात. म्हणजे जी अपलोड कागदपत्रे आहेत ती तुमच्या मोबाईलवर फोटो स्कॅन करून तुम्हाला ती ती तुमच्याच मोबाईलवरून अपलोड करायची असतात. तर जी काही कागदपत्रे आहेत ती मी तुम्ही मागचा व्हिडिओ बघा, त्याच्यात मी दिलेलीच आहेत, डिस्क्रिप्शनमध्ये देईल किंवा आय बटनवर देईल, तिथे जाऊन तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. अर्ज सादर केल्यानंतर शेतकऱ्यांना एक युनिक ट्रॅकिंग नंबर मिळतो, ज्याच्या माध्यमातून ते त्यांच्या अर्जाची स्थिती, जमिनीची ता म्हणजे मोजणीची तारीख आणि अन्य माहिती ऑनलाईन पाहू शकतात. त्यामुळे त्यांना कार्यालयात जाऊन चौकशी करण्याची गरज पडत नाही. म्हणजे कार्यालयात जर जायचं असेल तर तुमचा अख्खा दिवस पूर्ण गेला. त्यासाठी तुम्ही तुमच्या मोबाईलवरच पूर्ण जमिनीचं ट्रॅकिंग करू शकतात, म्हणजे बघू शकतात की आपला अर्ज किती टाईम लागेल, कोणती तारीख पडलेली आहे, कधी मोजणी येणार आहे, सगळं काही तुम्ही तुमच्या मोबाईलवर म्हणजे एक ट्रॅकिंग नंबर मिळतो त्या आधारे तुम्ही बघू शकता. पूर्व म्हणजे जे आहे आता अर्ज करण्याच्या तालुका कार्यालयात जावे लागा म्हणजे लागायचं, तिथे रांगे उभे तुम्हाला राहायला लागायचं आणि दलालाला पैसे सुद्धा तुम्हाला द्यायला लागायचे. आता जो मोबाईल आहे त्याचा तुम्ही अर्ज करू शकतात, म्हणजे ऑनलाईन तुम्ही पैसे भर भरू शकतात, तिथे कोणताही भ्रष्टाचार होणार नाही आणि तुमचे पैसेही तिथे वाचणार आहेत. आता ई मोजणी टू पॉईंट झिरोचे म्हणजे समाजावरील जे काय परिणाम आहेत ते कशा प्रकारे, या प्रकल्पाचे फायदे केवळ तांत्रिक सुधारणा पुरते मर्यादित नाहीत, त्याचे सामाजिक आणि आर्थिक परिणामही महत्त्वाचे आहेत. कायदेशीर वादामुळे घट म्हणजे अचूक मोजणी आणि संयुक्त सुनावणीमुळे शेतकऱ्यांतील जमीन वाद कमी होतील, त्यामुळे न्यायालयीन प्रकरणे संख्या कमी होणार आहे. दुसरा आहे आर्थिक सुरक्षितता, अचूक मोजणी म्हणजे असलेल्या जमिनीवर शेतकऱ्यांना सहज कर्ज उपलब्ध हो, होणार आहे, जमीन विक्रीची प्रक्रिया सोपी होणार आहे आणि जमिनीचे बाजार मूल्य सुद्धा आता तिथे वाढणार आहे. आता भ्रष्टाचार तिथे कमी होणार आहे. डिजिटल आणि पारदर्शक प्रक्रियेमुळे भ्रष्टाचाराचं नाव कमी आता होणार आहे आणि दलालाचा वापर सुद्धा आता कमी होणार आहे. आता ग्रामीण भागात कसं आहे, शांतता राहणार आहे. जमीन वादामुळे होणारे जे ग्रामीण भागातील तणावपूर्ण वातावरण आणि हिंसक घटना कमी होणार आहेत, ज्यामुळे सामाजिक सलोखा म्हणजे वाढणार आहे आता. आणि शेतकऱ्यांसाठी न्यायासाठी एक पाऊल पुढे म्हणजेच शेतकऱ्यांच्या न्यायासाठी एक पाऊल पुढे जाणार आहे ई प्रणाली जी ई मोजणी आहे ती ई मोजणी टू पॉईंट झिरो ही योजना केवळ जमीन मोजणीची आधुनिकीकरण नाही तर शेतकऱ्यांना त्यांचा हक्क मिळवून देण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न आहे. जमिनीची मोजणी आणि अभिलेखामध्ये पारदर्शकता, अचूकता आणि कार्यक्षमता आणून ही प्रणाली शेतकऱ्यांच्या आयुष्यात स्थिरता आणि सुरक्षितता आणणार आहे. आता महाराष्ट्राचे जे महसूल मंत्री आहेत त्यांनी म्हटल्याप्रमाणे शेतकरी हा भारताचा अर्थव्यवस्थेचा एक कणा आहे, त्याला त्याच्या जमिनीची संपूर्ण अचूक माहिती असणे हा त्याचा अधिकार आहे. ई मोजणी जी टू पॉईंट झिरो योजना द्वारे आम्ही न्यू इंडिया आणि दिशेने महत्त्वाचे पाऊल टाकले आहे, जिथे प्रत्येक शेतकरी डिजिटल सक्षम असेल आणि त्याचा न्याय त्यांना मिळणार आहे. महाराष्ट्र शासनाने जमीन मोजणी प्रक्रियेत आणलेली ही क्रांतिकारी सुधारणा क्रांतिकारक सुधारणा हे दिशेने एक महत्त्वाचं पाऊल आहे. पुढील काळात इतर कोणत्याही अशा प्रकरणामध्ये उपक्रम राबवल्यास भारतातील शेतकऱ्यांची जमीन संबंधित अनेक प्रश्न सुटू शकतील आणि त्यांचा न्याय तिथे त्यांना मिळू शकेल. ही खरी विकास प्रक्रिया म्हणजे अशी असते जिथे प्रत्येक नागरिकाला आणि त्यांचा हक्क आणि न्याय मिळतो. म्हणजे अशा प्रकारे ही जी ई मोजणी टू पॉईंट झिरो प्रक्रिया त्यांनी सुरू केलेली आहे त्याच्यात मी आता जे सांगितलेले मुद्दे आहेत त्याप्रमाणे काम होणार आहे आणि अशा प्रकारे लोकांना फायदा होणार आहे. तर नक्कीच तुम्हाला समजलं असेल मित्रांनो, लोकां तुमच्या फ्रेंडपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, तुमच्या ग्रुपमध्ये पण शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. कोणी नवीन चॅनलवर आलं असेल, पहिल्यांदा व्हिजिट करत असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून असेच व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर चला मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूयात. जय हिंद, जय महाराष्ट्र.